आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. पहिल्या अध्यायातला गीतेच्या 42वा श्लोक. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषा लुप्तपिंडोदकक्रियाः. स्त्रीच्या भ्रष्ट आचारावरती आणि प्रदुष्यंती कुलस्त्रिया याच्यावरती आणि वर्णसंकर मग त्याच्या क्रमानं येणारा याच्यावरती भाष्य ऐकलं. पुढे अर्जुन म्हणतो, संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषा लुप्तपिंडोदकक्रियाः. संकरो नरकायैव याच्यावरती दासोपंत भाष्य करतायत. ऐसा याती संकरू जो कृष्णा तो नरकाची कारणे नरा नारागणा नरक साधन केवळ म्हणा यये संसारी. हा जो संकर आहे, वर्णसंकर आहे, ज्याला आज आम्ही निषिद्ध मानतो, पण हे भगवद्गीतेतलं वचन आहे, त्यामुळं त्याला कुठला तरी सर्व धर्म समभावाचा समदृष्टी सहिष्णुतेचा मुलामा न देता मी सांगणार आहे, जसं संतांनी सांगितलं, जसं शास्त्र सांगतं, जसं गीता सांगते तसंच्या तसं. आज ही संकल्पना मान्य नाही हे मलाही मान्य आहे, पण तरीही भगवद्गीता काय सांगते याकडे आणि दासोपंत त्याचं काय भाष्य करतायत याकडे बघितलं पाहिजे. ते पटो अथवा न पटो, पुरोगामी आधुनिक विचारांच्या, ज्याला आम्ही डावही म्हणतो, त्यांना हे पटणारही नाही. सामान्य जो माणूस आस्तिक आहे त्यालाही आजच्या काळात ही गोष्ट न पटणारी आहे. पण तरीसुद्धा वर्णसंकराचे भयंकर परिणाम काय होतील हे गीतेने सांगून ठेवलंय आणि त्याचाच भावानुवाद म्हणूया, भावभाष्य म्हणूया, दासोपंत करताय, जे अर्जुनाच्या तोंडून आहे.
ते अनेकांनी केलंय, ते ज्ञानदेवांनी केलंय, ते अनेकांनी केले. भगवद्गीतेच्या संदर्भाने या श्लोकाचं भावानुवाद करताना, या श्लोकाचं भावभाष्य करताना त्याला कुठलाही मुलामा नाहीच देता येणार की हा संकर वाईट आहे. हे जे गीतेचं म्हणणं आहे ते तसंच सांगावंच लागणार आहे, भलेही ते तुम्हा आम्हाला पटो अथवा न पटो. ऐसा याती संकरू जो कृष्णा, भगवंता अशा प्रकारचा जर याती संकर झाला तर तो नरकाची कारणे नारायणा, नरक प्राप्त करण्याचं हे कारण होऊ शकतं, नव्हे ते नरकाचंच कारण होईल. नरक साधन केवळ म्हणा ये संसारी, नरक प्राप्त करण्याचं हे जणू साधनच आहे या प्रपंचाचं, असा त्याचा सरळ अर्थ आहे. दासोपंत म्हणतात संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च. याच्यावरती ते पुढे भाष्य करतात, कुळघ्नां आणि कुळाते, कुळघ्ना आणि कुळाते जोडला कुळवधाचे निमित्ते, कुळघ्नू कुळ येणे पंथे जाये नरकपुरा. कुलाचा नाश करणारा, कुलाचं संपूर्ण मुळापासून त्याचा विनाश करणारा असा हा योग असेल. कोणता? कुळनाशनाचा योग म्हणजे वर्णसंकर आहे. कुळघ्नांग आणि कुळाते, संपूर्ण कुळाला जोडला कुळवधाचे निमित्ते, हा वर्णसंकर कुळाचा वध करण्याच्या निमित्तानं घडेल. कुळानु कुळ येणे पंथे जाये नरकपुरा. कुळानुकुळे, एक नव्हे तर सगळी कुळे, अनेक कुळे जी शुद्ध आहेत, पवित्र आहेत, एका विशिष्ट कार्यासाठी ती निर्माण झाली आहेत, त्या सगळ्या कुळांचा हळूहळू हळू या प्रकाराने येणे पंथे, या वाटेनी, या वर्णसंकरामुळे नाश होईल, ते नरकाला जातील. पुढीला वंशा ऐसी गती, मागिला पूर्वजा स्वर्गी स्थिती, ते येणे काय पाविती याती हे कारणवे. पुढच्या वंशाला अशी गती मिळेल, अशी स्थिती प्राप्त होईल की मागच्या पूर्वजाला काय प्राप्त झालं होतं? स्वर्ग होता, नरक होता की कल्पना नाही. पण मागचे पूर्वज जे आहेत, जे शुद्ध कुळातले, ते स्वर्गाला जातील, पण पुढे ते येणे काय पावती याती एकार्णवे. हे सगळे एकार्णवामध्ये, एका समुद्रामध्ये, एकाच कुळामध्ये जर मीनले, एकत्र झाले तर पुढच्या येणाऱ्या वंशाला कोणती याती असेल, ते कसे स्वर्ग प्राप्त करतील याची कल्पना करवत नाही. येषां पितरः पतंती, येषां पितरः पतंती या शब्दावरती ती पुढे भाष्य करतात. ते असं म्हणतात, तरी स्वर्गवासी जे पितर तेही पडती समग्र नरका माझी निरंतर यया कुळघ्नाचे. थोडीशी अतिशयोक्ती करून दासोपंतांनी इथं असं म्हटलंय की स्वर्गवासी झालेले पितर सुद्धा जे स्वर्गात आहेत, स्वर्गात गेलेत, ते सुद्धा तेही पडती समग्र नरका माझी निरंतर, तेही स्वर्गातले पुन्हा नरकात जातील. कोणामुळे? या कुलघ्नांचे. हे जे कुलघ्न आहे, कुलाचा विनाश करणारे, यांच्यामुळे बिचारे स्वर्गात गेलेले पितर सुद्धा पुन्हा नरकामध्ये जातील. येषां पितर पतंती हो वावया पितरा पतन. नुसतं जीवाचं नव्हे, नराचं नव्हे, किंवा पृथ्वी तलावरच्या सगळ्या मानवजाती त्यांचा जीव आहे त्यांचं नव्हे, तर पितरांचं सुद्धा पतन होईल. हो आवया पितरा पतन ते कैचे कवण कारण म्हणसील तरी वचन ऐके कृष्ण. आता तू असं म्हणशील भगवंता की हे काय बोलतो अर्जुन, की जे स्वर्गाला गेलेत त्या पितरांचं पतन कसं बरं होईल? आणि म्हणून हे भगवंता काय म्हणतो अर्जुन, होवा वया पितरा पतन, या पितरांचं पतन होण्यासाठी ते कैचे कवण कारण, ते कसं आणि कोणतं कारण आहे? म्हणशील तरी वचन, तू असं म्हणशील, तू असं विचारशील, ऐके कृष्णा, हे भगवंता मी सांगतो ऐक. कशी गंमत आहे पहा. हा, म्हणजे भगवंतानी कृष्णाला सांगायचंय काही गोष्टी, पण अर्जुनच भगवंतानी अर्जुनाला सांगायच्यात काही गोष्टी, तर अर्जुनच भगवंताला सांगतोय, तू माझं ऐक की स्वर्गवासी झालेले पितर सुद्धा पतन पावतील आणि त्याचं कारण काय आणि कसं असेल तर ते तू ऐक, मी तुला सांगतो. भगवंताला अर्जुन असं म्हणतोय की हे स्वर्गवासी झालेले पितर सुद्धा नरकात जातील, असं हे वर्णसंकराचं कुलघ्नांचं कार्य आहे. पुढे आणखी काय परिणाम अर्जुन सांगतोय ऐकूया पुढच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.